नमस्कार. चला एक कल्पना करूया, एका अशा देशाची जिथे स्वातंत्र्याच्या वेळी 100 लोकांपैकी 88 लोकांना साधं आपलं नावही लिहिता येत नव्हतं. आज आपण भारताच्या त्याच निरक्षरतेच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे झालेल्या एका अविश्वसनीय प्रवासाची गोष्ट जाणून घेणार आहोत. साल होतं 1947. भारताला नुकतंच स्वातंत्र्य मिळालं होतं, पण देशासमोर एक प्रचंड मोठं आव्हान उभं होतं. देशाचा साक्षरता दर होता फक्त 12%. हो, अगदी बरोबर, 100पैकी केवळ 12 लोक लिहू आणि वाचू शकत होते. विचार करा, एका नवीन राष्ट्राची उभारणी अशा पायावर कशी होणार होती? मग हा बदल घडला कसा? अवघ्या काही दशकांमध्ये 12 टक्क्यांवरून थेट 74 टक्क्यांपर्यंतची ही मोठी झेप भारताने घेतली तरी कशी? याच प्रश्नाच्या उत्तरात दडली आहे एका संपूर्ण राष्ट्राच्या बदलाची कहाणी.
चला तर मग अगदी सुरुवातीपासून पाहूया. 1947मध्ये जेव्हा स्वातंत्र्याचा सूर्य उगवला, तेव्हा शिक्षणाच्या बाबतीत देशासमोर नेमकं किती मोठं आणि गंभीर आव्हान होतं हे आधी समजून घेऊ.
या आव्हानाला भारतानं कसं उत्तर दिलं हे आकडेवारीतून खूप छान समजतं. हा आकड्यांचा प्रवासच आपल्याला या प्रगतीची खरी कहाणी सांगणार आहे.
आता हे आकडे बघा. 1947मध्ये आपण होतो 12 टक्क्यांवर. तिथून 2001 पर्यंत आपण पोचलो 66 टक्क्यांवर आणि मग 2011 पर्यंत तर 74 टक्क्यांचा टप्पाही पार केला. हे फक्त आकडे नाहीत, तर प्रत्येक दशकात लाखो लोकांना साक्षर करण्यासाठी केलेल्या प्रचंड प्रयत्नांचं हे प्रतीक आहे. ही वाढ सातत्यपूर्ण होती आणि ध्येय अगदी निश्चित होतं.
म्हणजे बघा, 2011पर्यंत भारताने खूप मोठा टप्पा गाठला होता. देशातली जवळपास 3/4 लोकसंख्या साक्षर झाली होती. ही खरंच एक मोठी कामगिरी होती. पण याची एक दुसरी बाजूही होती. देशातील 1/4 म्हणजे कोट्यावधी लोक अजूनही शिक्षणाच्या प्रकाशापासून दूर होते. म्हणजे लढाई अजून संपलेली नव्हती.
मग हे यश आलं कुठून? यामागे होतं सरकारचं नियोजन. सरकारने या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी अनेक योजना आणि धोरणं आखली. जणू काही हे निरक्षरतेविरुद्ध लढण्यासाठी तयार केलेलं उपक्रमांचं एक शस्त्रागारच होतं.
अर्थात हा बदल काही एका रात्रीत घडलेला नाही. यामागे अनेक दशकांची एक सुनियोजित रणनीती होती. याची सुरुवात झाली 1988मध्ये राष्ट्रीय साक्षरता अभियानातून, जिथे प्रौढ शिक्षणावर भर दिला गेला. त्यानंतर 2001मध्ये आलं सर्व शिक्षा अभियान, ज्यांनी मुलं मुलींना शाळेत आणण्यावर लक्ष केंद्रित केलं. आणि हीच मोहीम पुढे साक्षर भारत आणि आता नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या रूपानं अविरतपणे सुरू आहे.
यातलाच एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सर्व शिक्षा अभियान. याचं वैशिष्ट्य काय होतं? तर त्याचं लक्ष फक्त सगळ्यांना शिक्षण देणं नव्हतं, तर मुली आणि दिव्यांग मुलांसारख्या समाजातील दुर्बल घटकांपर्यंत पोहोचण्यावर विशेष लक्ष केंद्रित केलं गेलं. त्यामुळे शिक्षणाचा पाया अधिक मजबूत झाला आणि सर्वसमावेशक झाला.
पण फक्त योजना आणि कार्यक्रम पुरेसे होते का? नाही. या सगळ्या धोरणांना कायद्याचं एक भक्कम पाठबळ देणं खूप गरजेचं होतं आणि भारताने तेच केलं, शिक्षणाला प्रत्येकाचा मूलभूत अधिकार बनवून.
आणि मग तो ऐतिहासिक बदल घडला. भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 21 अ जोडण्यात आलं. या एका कलमाने सगळं चित्र बदललं. शिक्षण आता केवळ एक सरकारी धोरण राहिलं नाही, तर ते प्रत्येक भारतीय मुलाचा एक मूलभूत अधिकार बनलं. अगदी जगण्याच्या अधिकारासारखंच महत्वाचं.
आणि याच घटनात्मक अधिकाराला प्रत्यक्षात आणण्यासाठी 2009मध्ये आला शिक्षण हक्क कायदा. या कायद्याने थेट हमी दिली की 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक मुलामुलीला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळालंच पाहिजे.
बरं, पण हे सगळं फक्त आकडेवारी आणि कायद्यांपुरतं मर्यादित नाहीये. या सगळ्याच्या मागे एक खूप मोठी दूरदृष्टी आहे. साक्षरता म्हणजे फक्त अक्षर ओळख नाही, तर त्याहूनही खूप काहीतरी अधिक आहे. हे समजून घेण्यासाठी डॉक्टर एस. राधाकृष्णन यांचं हे विधान अगदी योग्य आहे. ते म्हणाले होते, लोकशाही केवळ समान कौशल्यांच्या विकासाची संधी देते. याचा अर्थ काय? तर एक खरं लोकशाही राष्ट्र घडवण्यासाठी शिक्षण आणि समान संधी या अत्यंत आवश्यक गोष्टी आहेत आणि हेच या संपूर्ण प्रवासाचं मूळ उद्दिष्ट होतं.
आणि हीच गोष्ट जागतिक स्तरावरही मान्य केली गेली आहे. संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकासाच्या उद्दिष्टांमध्ये चौथा उद्दिष्ट स्पष्टपणे सांगतं की शिक्षणाच्या मदतीनेच दर्जेदार विकास होऊ शकतो. म्हणजे भारताचे प्रयत्न याच जागतिक विचारांशी जुळणारे आहेत.
तर भारताचा साक्षरतेचा प्रवास इथपर्यंत येऊन पोहोचला आहे, पण तो अजून संपलेला नाही. 74 टक्क्यांवरून 100 टक्क्यांपर्यंतचा शेवटचा टप्पा कदाचित सर्वात आव्हानात्मक असू शकतो. आता प्रश्न हा आहे की हे ध्येय गाठण्यासाठी देशाला फक्त नवीन योजनांची गरज आहे की एका नव्या सामाजिक क्रांतीची?